नमस्कार. आज 25 जुलै गुरुवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तर काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सांगली, कोल्हापूर तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच बीड, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी संततधार म्हणजे झडीसारखा पाऊस राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात आज रात्रीला मुसळधार पाऊस होऊन पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून राज्यातील उर्वरित जिल्ह्यात तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान विभाग पुणे यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.